हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमच्या निकिता ब्लॉग्समध्ये. सो आज आम्ही चाललेलो मावशी वगैरे सगळे. आम्ही ॲक्च्युली निघणार होतो मुंबईला, पण मावशी बोलली थांब थांब म्हणून आम्ही थांबलो. मग रविवारी मावशी आमच्या घरी आलेली. सो आमचा चिकनचा वगैरे बेत झालेला, तो तर ब्लॉग तुम्ही आधी बघितलाच असाल. सो सेकंड डेला मंडेला आम्ही लगेच मार्लेश्वरला गेलो, म्हणजे जे पालीमध्ये आहे, जे रत्नागिरी पालीमध्ये राहतात देवरुख वगैरे ह्या साईडला सगळ्यांना माहितीच असेल आणि खूप प्राचीन मंदिर आहे. सो आम्ही सगळेजण निघालो, कारण मावशी पण तिकडनंच तिच्या घरी जाणार होती आणि आम्ही मुंबईला निघणार होतो. सो आमची काहीतरी 4-4:30 वाजताची ट्रॅव्हल्सची बस होती. सो आम्ही ठरवलं सकाळी लवकर जाऊन लवकर यायचं आणि तसंच आम्ही पण तसंच झालं. मग आम्ही निघालो. आम्ही सकाळी काहीतरी 4 वाजता उठलो, सगळ्यांनी आंघोळ वगैरे करून आम्ही रेडी झालो आणि मग आम्ही निघालो. थोडा नाश्ता वगैरे केला आणि मग आम्ही मार्लेश्वरला जायला निघालेलो. आणि एवढं भारी वाटतं ना, मन अक्षरशःच प्रसन्न करून टाकतं. असं वाटतं केदारनाथमध्येच गेलो असं वाटतं आणि खूप भारी वाटतं. सो तुम्ही पुढे पण बघा, हे बघा. सो आम्ही जी जस्ट तिथे पोचलो आणि हे काय आता नवीनच आलेलं की तिथे आतमध्ये जायला ते लोक कार पार्किंगचे पैसे घेत होते. ह्याच्या आधी नव्हते घेत, पण घेत होते. आणि आमच्या अक्षरशः आमची आजी पण चढली एवढ्या सगळ्या पायऱ्या, काहीतरी 300 काहीतरी काय 200 काहीतरी पायऱ्या आहेत, काय मला पण एवढं माहीत नाही, पण काहीतरी 200च्या आतमध्येच आहेत वाटतं काहीतरी पायऱ्या. तेवढ्या पायऱ्या चढल्या आजी, आम्ही पण चढलो, रुद्र वगैरे आम्ही सगळेच चढलो आणि अक्षरशः दम लागत होता आणि पूर्ण घाम वगैरे स्वेटिंग वगैरे येत होता. सो हे आहे मार्लेश्वर जागृत देवस्थान आणि गुफा आहे आणि गुफाच्या आतमध्ये शंकराची पिंडी आहे. खूप जण बोलतात की आतमध्ये आहे, पण तो प्रत्येकालाच दिसत नाही. देव म्हणजे साप बोलतात तो नागदेवता आहे आतमध्ये, पण तो सगळ्यांना नाही दिसत आणि ज्याला दिसतो तो नशीबवान आहे असं बोललं जातं तिथे. सो आम्हाला तर कधी दिसला नाही आहे. मग आम्ही तिथे पोचलो. बघा तुम्ही आता. आणि इथे आहेत ना माकडं खूप होती, एवढी माकडं होती ना, खूप माकडं होती. म्हणजे हातात जे काही दिसेल ना ते काढून ते घेत होती. आणि तिथे एक माणूस पण होता, तो त्यांना हकलवत पण होता. पण माकडं पण अक्षरशः पोटाला म्हणजे अशा बाळ चिपकून ते पळत वगैरे होतं आणि एवढं डेंजर पण वाटत होतं ते. आणि मग इथे आम्ही सगळ्यांची वाट बघत थांबलेलो आणि मावशीला ओटी वगैरे सगळी घ्यायची होती आम्हाला, म्हणून आम्ही तिथे थांबलेलो. ओटीचं सामान वगैरे घेतलं आणि मग निघालो आम्ही आणि मग पुढे गेलो देवाचं दर्शन वगैरे करायला. हे बघा, आम्ही हे सगळे गेलेलो फॅमिली फुल. <clears throat> आणि मग भारीच वाटत होतं मार्लेश्वरला गेल्यावर, मन एकदम प्रसन्न वाटत होतं.
सो त्यानंतर इथे आहे ना आम्ही थोडे चष्मे वगैरे बघत होतो. म्हटलं बघूया कसं ट्राय करून चांगले आहेत की नाही. म्हटलं मी सिद्धीला विचारत होते चांगला वाटतो आहे का, पण मला तर काही एवढे आवडत नव्हते. सो सिद्धीने तर घेतलेला चष्मा, पण मी तर काय घेतला नाही. मी रुद्रला फक्त घेतला आणि बाकी सगळीकडे ज्यूस वगैरे प्यायला बसले. आणि म्हटलं नंतर खाली जाऊन काहीतरी खाऊया आपण, म्हणून मग आम्ही खाली गेलो. मग सगळ्यांनी वेगवेगळं काही ना काहीतरी मागवलेलं. कांदा भजी, वडापाव, मिसळपाव असं सगळं मागवलेलं. मी आधीच रुद्रला भरून घेतलेलं कारण त्याला भूक लागलेली. सो मी पहिलं त्याला भरवलं आणि मग मी खायला घेतलं, कारण त्याने पण सकाळपासून काय खाल्लं नाही आहे. कारण त्याला सवय आहे सकाळीच तो कधी काय खात नाही जास्त, कारण त्याला उलटीसारखं होतं, त्याच्यामुळे तो काय खात नाही. नंतर 10-10:30च्या नंतर जशी त्याला भूक लागते ना तसं तो काय नाही काय खातो. इथे काका वगैरे सगळेजणं बसलेले खायला. शौर्यने तर काही खाल्लं नव्हतं, त्याला पण उलटीसारखंच होत होतं. आणि मग नंतर आम्ही निघालो तिकडनं. आणि हे ना देवरुख साईडचं कुठलं तरी छान मंदिर आहे, खूप मस्त मंदिर आहे. मला तर बाहेरूनच खूप आवडत होतं, आतनं तर व्हिजिट करायला नाही भेटलं कारण आम्हाला निघायचं होतं लगेच, मुंबईला पण आम्हाला निघायचं होतं. सो आम्ही नाही थांबलो.
आणि त्याच्यानंतर मावशी बोलली की माझ्या नंदेकडे जाऊया, म्हणजे काकांची सख्खी बहीण, म्हणून म्हटलं ठीक आहे चला जाऊया आपण. सो आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि थोडी जांभळं वगैरे तिथे त्यांनी दिली आम्हाला खायला. सो ती जांभळं वगैरे आम्ही खाल्ली. तिथे पण आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, कारण मुंबईला आम्हाला काहीतरी 4-4:30ची आमची त्या दिवशी ट्रॅव्हल्स होती. सो म्हणून आम्ही थांबलो नाही. आणि ज्या दिवशी आम्ही गेलो तर सकाळी तर असं वाटत पण नव्हतं की पाऊस पडेल, पण <clears throat> त्या दिवशी एवढा पाऊस पडला ना, खूप पाऊस. तुम्हाला तर माहितीच असेल की घाटकोपरला ज्या दिवशी होल्डिंग पडलं त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. पण व्हिडिओ मला एडिट करायला वेळ नाही भेटत होता, कारण मी कंटिन्यू मे महिना माझा पूर्ण गावालाच गेला आणि गावाला एवढा नेटवर्क पण नाही आहे की मी अपलोड करेन म्हणून व्यवस्थित प्रॉपर हवं तसं. सो म्हणून मी नाही व्लॉग एडिट केले आणि अपलोड पण केले, कारण मी मुंबईला आली 2 दिवसासाठी, वोटिंग वगैरे केलं आणि मी नंतर मग मी माझ्या मम्मीच्या गावी गेली, कारण तिकडे पण माझं काम होतं म्हणून म्हटलं जाऊया आपण. सो म्हणून मी गेली आणि त्या दिवशी एवढा प्रचंड पाऊस होता ना, म्हणजे भरपूर पाऊस होता. पाऊस थांबायचं काही नाव घेत नव्हता. त्याच्यामुळे व्लॉग्स पण माझे थोडे लेट येत होते, म्हणजे लेटच येत आहेत अजून पण, कारण मी जूनमध्ये आली मुंबईला. आल्यानंतर पण मला इकडची घरातली साफसफाई वगैरे सगळं अरेंजमेंट करणं, प्लस रुद्रच्या स्कूलचं सगळं घेऊन येणं, त्याच्यामध्येच माझा वेळ जात होता. म्हणून व्लॉग लेट येत आहेत. सो सॉरी सॉरी त्याच्यासाठी. आणि बघा पाऊस किती मोठा आहे तो, वारं वारं किती सुटलं आहे, कारण पिशव्या वगैरे अक्षरशः खाली जे बॉटल्स वगैरे तुम्ही फेकता ना रस्त्याच्या साईडला, सगळं ते उडत होतं. सो प्लीज कृपया करून तुम्ही अशी कधीच घाण करू नका. कुठेही जा, पण तुम्ही त्या गोष्टी तुमच्या बॅगेत ठेवा आणि घरी गेल्यावर कचऱ्याच्या डब्यामध्ये टाका. आणि आम्ही सगळे लिटरली थकलेलो, आम्हाला निघायचं होतं आणि पुढे जाऊन पण आमच्याबरोबर. सो त्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि आमच्याबरोबर ना खूप मोठा प्रॉब्लेम झाला. पुढे जसं आम्ही गेलो ना तसं झाड पडलेलं होतं आणि आमच्या पुढे ज्या गाड्या थांबलेल्या ना त्यांनी काय केलं, ते झाड न उचलता डायरेक्ट तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्या गाडीमधलं कोणीच उतरलं नाही. नाही बोलला तरी 5 ते 6 गाड्या होत्या पुढे, पण कोणीच त्या गाडीमधनं उतरलं नाही आणि ते झाड उचलायचा प्रयत्न केलं नाही. सो तुम्ही कधीतरी असं प्रयत्न करा. समोर तुम्हाला कुठली तरी गोष्ट दिसते ना, जोपर्यंत तुम्ही करणार नाही ना तोपर्यंत ते साईडला पण होणार नाही आणि कोणी प्रयत्न पण करणार नाही. मग आमच्या गाडीतली सगळी माणसं उतरली, म्हणजे काका आहे आणि बंटी, हे तिघंजणं उतरले. आणि मग पुढे ज्या गाड्या होत्या ना त्यातले पण ह्या माणसांना बघून लगेच ते लोकं पण आले आणि मग त्या सगळ्यांनी मिळून ते झाड उचलायचा प्रयत्न केलं आणि साईडला ठेवलं. आता त्यांनी जर प्रयत्नच केला नसता तर ते साईडला झालंच नसतं, कारण झाड खूप मोठं आणि जड होतं.
सो त्यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे ही सगळी गोष्ट झाली. सो कधीच तुम्ही असं मध्ये ते टाकत म्हणजे सोडून जाऊ नका. साईडला करा आणि मग तुम्ही पण पुढे जाऊ शकता किंवा बाकीचे पण पुढे जाऊ शकता. कारण कधी कोणावर वेळ येईल नाही सांगू शकत नाही. सो तुम्ही या गोष्टीचा इश्यू पण करू नका आणि राग पण मानू नका, कारण मी चांगल्यासाठीच बोलली आहे. कारण काय कोणाबरोबर होतं हे सांगू शकत नाही. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. Thank you so much. Jai Maharashtra.